मीटर खाली करा मग.
गाडी पुढे जाऊ दे, मीटर खाली, गाडी पुढे जाऊ दे, मीटर खाली उतरवा, मीटर खाली उतरवा.
सबका मीटर जबरदस्ती क्यों ले जा रहे हैं? जहाँ तकलीफ है वहाँ करना चाहिए ना, लेकिन जहाँ है
तुम्ही चिथावणी देऊन वाढवता हे सांगतो मी.
बघा काय झालं तर आपण गरीब जातो.
पोलीस स्टेशनला आपण नंतर अर्ज करू, काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. उगाच दंगा फसाद व्हायची काम आहे ते. उगाच त्यांना पण त्रास नको, आपल्याला पण त्रास नको.
समजायचे मीटर लावून द्या, नंतर गाडी न्या.
बंद करून टाका ते शटर आता. तोडताय, हे करताय. हा मग. बंद करा इकडे सगळं पुढे या आणि ते बंद करा, त्याचं शटर बंद करा. एक पण गाडीवर नाही गेली पाहिजे, कुठे नाही गेलं.
हे बघा, धंदा लावला यांनी. सेकंड मीटर काढा, नवीन मीटर लावा. हा.
यापूर्वी 3 दिवसापूर्वी हा भाग जो आहे राईट साईडचा जो गायत्री भाग आहे, दुर्गा मंदिराच्या पाठीमागेच्या पट्ट्यामध्ये 3 दिवसापूर्वी अचानक पाऊस जास्त रात्र पडल्यानंतर तो डोंगराचा काही भाग कोसळला, कोसळला तर एक दोन घरं बाधित झाली. बाधित झाल्यानंतर काही प्रभाग अधिकारी येऊन किंवा महापालिकेचे अधिकारी येऊन ते सर्वे केलं तर काय काढावं लागेल. मग त्यांनी ते तिथला भाग 2-3 दिवसामध्ये काय, पण अचानक काय आज काय अचानक आले तर ते सरसकट कारवाई करायला लागले. मग निकम साहेब तसं आमच्या भिवंडी शहर अध्यक्षा लक्ष्मीताई धुमडे आम्ही एकत्र येऊन सगळ्या लोकांना समजवलं आणि त्यांना सांगितलं. आणि मग प्रशासनाला आम्हाला निकम साहेब बोलले त्याप्रमाणे प्रभाग अधिकारी आणि ACP Sangle साहेब यांच्याशी चर्चा करून आम्ही पुढील कारवाईसाठी थांबून आता येत्या संध्याकाळपर्यंत मीटर जोडणार आहेत आणि पाणी पण जोडून देणार आहे. ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना निःशुल्क जोडणार आहे आणि खरोखर तिथे बाधित आहेत त्यांना त्यांच्यावर कार्य होणार आहे. ही सगळ्यांनी नोंद घ्यावी.
सर, क्या कहना चाहेंगे, जिस तरह से यहाँ पे आज पूर्ण कार्रवाई की गई है?
काही जवळ
3 दिवसापूर्वी या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे एक घर उद्ध्वस्त झालं होतं, 2 घरं. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नव्हती. परंतु त्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी आले, आम्ही लोक होतो सर्व, त्या ठिकाणी मिटिंग झाली. त्यांना सांगितलं जे धोकादायक आहे त्यांना नोटिसा द्या, त्यांना खाली करा, त्यांची व्यवस्था करा. परंतु आज पाहतोय की महानगरपालिकेच्या वतीने सरसकट पूर्ण या डोंगरावरती कारवाई चालू केली. सकाळपासून त्यांनी लोकांचे मीटर काढले आणि नळ कनेक्शन या ठिकाणी कट केलं. त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना विचारणा केली. इथं आल्यानंतर ते म्हटले आम्हाला वरून आदेश आहेत, पण मी ॲडिशनल कमिशनर साहेब तसेच डेप्युटी कमिशनर यांच्याशी फोनवरती बोललो. त्यांनी सांगितलं आम्ही असे कुठल्याही प्रकारे त्यांना आदेश दिलेले नाहीत, हे धोकादायक आहे, त्यांनाच काढायला लावलं. त्या संदर्भामध्ये पोलीस या ठिकाणी लोक खूप मोठ्या प्रमाणात जमा झाले, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. पोलिसांना देखील सांगितलं आणि या ठिकाणी ACP Sangle साहेब आले. आता या ठिकाणी मीटिंग झाली, टोऱ्यांचे अधिकारी, पोलीस डिपार्टमेंट, महापालिकेचे अधिकारी, आम्ही सगळे या ठिकाणी एक मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की त्यांनी मान्य केलं की आमच्याकडून चुकीची कारवाई झालेली आहे. तर ज्या लोकांच्या चुकीच्या पद्धतीने त्यांनी मीटर काढलेले आहेत किंवा नळ कनेक्शन कट केलेले आहेत त्यांना ते निःशुल्कपणे पुन्हा ते मीटर लावून देणार आहेत आणि नळ जोडणी करून देणार आहेत. आणि जे धोकादायक आहेत निश्चितच ते जे आहेत धोकादायक ते काढले पाहिजे, त्यांना आमचा देखील सहकार आहे. परंतु सरसकट कारवाईला विरोध करून आता कारवाई थांबवलेली आहे आणि लोकांना ते परत मीटर लावून देणार आहेत.
सगळ्यांचा यायचं जनताचं जे.